नमस्कार मैत्रिणींनो, तर आज 38 साईज मी कटोरी ब्लाऊज पेपर कटींग संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर हा बघा, मी डबल फोल्डेड हा न्यूजपेपर घेतलेला आहे. तुम्ही कार्डशीट पेपरसुद्धा घेऊ शकता. तर या ब्लाऊजची उंची 13.5 इंच होती, त्यासाठी मी एक 14.5वरती आणि एक 15वरती मार्किंग करून घेतलेलं आहे. यानंतर हे बघा, मी शोल्डर 5.5 इंच घेतलं, मोंढा 6 इंच घेतलेला आहे. यानंतर 9.5वरती मार्किंग केलं, त्यापुढे 2 इंच शिलाई मार्जिन घेतलं. हे बघा, यानंतर आपली कंबर 32 होती, तर 32 हे बघा निम्म घेतलं, चौथा भाग घेऊन यामध्ये मी 2 इंच शिलाई मार्जिन टाकली आणि 1 इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे टक्ससाठी बॅकच्या. तर अशा प्रकारे हे बघा, पूर्ण मी बॉक्स रेडी करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपला पूर्ण बॉक्स रेडी झालेला आहे. यानंतर बॅकसाठी 0.75 इंचावरती आणि फ्रंट पार्टसाठी 0.75 इंचावरती मी गोलाकार देण्यासाठी टिक मार्क करून घेतलेलं आहे. आणि हे बघा, फिटिंगच्या साईडला आणि जो मोंड्याचा पार्ट आहे तर त्या साईडला 2 इंच मध्य काढून घेतला आणि अशा प्रकारे मी मोंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. तर हे बघू शकता तुम्ही, डबल फोल्डेड पेपर आहे. यानंतर गळा रुंदी ही 2.25 इंच मी घेतलेली आहे, तर तुम्ही अडीचसुद्धा घेऊ शकता. आणि याचा पुढचा गळा 6.5 इंच होता, तर मी 6.5 वरती घेतलं आणि खालून 2.5 इंच घेतलेलं आहे गळ्याच्या तिथे, आणि वरती 2.25 इंच मी घेतलेला आहे गळ्यासाठी. त्यामुळे शोल्डर वगैरे उतरत नाही, मापानुसार पण राहतं किंवा मागचा आणि पुढच्या गळ्यानुसार सुद्धा गळा रुंदी तुम्ही घेऊ शकता. यानंतर हे मी पूर्ण कट करून टाकलं बॉक्स रेडी करून घेतल्याच्या नंतर. तर हे बघा, यानंतर मी फ्रंट आणि बॅक पार्ट हे दोन्ही वेगवेगळे करणार आहे. यानंतर आपण कटोरीचं मार्किंग टाकूया. तर मी ते तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी हे दोन्ही पार्ट मी बाजूला काढून घेते न्यूजपेपरचे. तर सध्याचा मी बॅक पार्ट जो आहे मागचा गळा, तर तो मागचा पार्ट तो मी बाजूला काढून ठेवलेला आहे. यानंतर 3.5 इंचाची आपली योगपट्टीची मी मार्किंग केलेली आहे, खालून 2.5 इंच. तर हे बघा, अशा प्रकारे मी एक लाईन डॉट आखून घेतली आणि यानंतर आपण योगपट्टीचा आकार देऊन घेणार आहोत. तर हे बघू शकता, यानंतर आपण कटोरीचं मार्किंग करणार आहोत. तर 38 साईजसाठी 5.5 किंवा 5.25 वरती कटोरीचं मार्किंग तुम्ही करू शकता. तर हे बघा, मी 2 <clears throat> आणि वरतून 2, 2.25 आणि 2.5 अशा 3 रेखा मी आखलेल्या आहेत मोंड्यातून, आणि जो गळा आहे तिथून 1 इंच वरती घेतलेला आहे. तर अशा प्रकारे हे बघा, हे 3 डॉट आपण जॉईंट करणार आहोत. तर हे बघा, अशा प्रकारे आपली कटोरी रेडी झालेली आहे. यानंतर आपण हे पार्ट कट करून घ्यायचे. तर हे बघा, मी पुढचा गळा कट करत आहे. यानंतर आपण हे बघा कटोरी कट करून घेऊयात. यानंतर क्रॉसपट्टी आणि योगपट्टी आपली तयार झालेली आहे आणि आपल्याला कटोरी वाढवायची आहे, तर ती कशी वाढवायची हे मी तुम्हाला सांगते. तर हे बघू शकता, मी दुसरा एक न्यूजपेपर घेणार आहे कटोरी वाढवण्यासाठी. तर सध्याचा आपण बॅक पार्ट घेऊया. तर हे कुठे काय बदल करायचे तर मी सांगते. तर इथे पण मी 2.25 इंचाची गळा रुंदी घेतलेली आहे. आणि हे बघा, अर्धा इंच जे आपण 15 इंचावरती एक मार्किंग केलं आणि एक 14.5वरती केलं, तर बॅक पार्टला 1 इंचच वाढवायचं आणि फ्रंट पार्टला 1.5 इंच वाढवायचं. तर त्यासाठी आपलं बॅकला जे अर्धा इंच एक्स्ट्रा होतं तर ते मी कटिंग करून घेण्यासाठी मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि याचा बॅकचा गळा हा 7.5 इंचाचा होता. तर हे बघू शकता तुम्ही, मी गळा आखून घेतलेला आहे आणि गळ्याची पण गळ्याला गोल असा आकार देऊन घेतलेला आहे. आणि जे खाली अर्धा इंच एक्स्ट्रा होतं तर ते कट करून टाकलं मी. आपलं बॅकचं पूर्ण पेपर कटिंग अशा प्रकारे झालेलं आहे. तर हे बघू शकता, 3 पार्ट तर आपले रेडी झालेले आहे. तर आपलं फक्त कटोरी वाढवायची आहे. तर हे बघा, मी एक न्यूजपेपर दुसरा एक घेतला आणि जशाच तशी कटोरी सर्व बाजूंनी मी आखून घेतलेली आहे. तर हे बघा, सर्व बाजूंनी आखून घेतलं आणि यानंतर एक आपण आडवी अशी सरळ स्ट्रेट लाईन आखून घ्यायची, जेणेकरून आपल्या लक्षात येतं. तर हे बघा, दोन्ही साईडनी मी 1.25 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे आणि खाली 1.5 इंच आपण घ्यायचं. तर हे बघा, हे दोन्ही 1.25 इंचावरती मी मार्किंग केलं की ह्या दोन्हीचा सेंटर काढायचा. तर हे दोन्हीची लांबी ही 8 इंच आली होती, तर त्या सेंटरवरती मी 4 इंचावरती मार्किंग करून खाली 1.5 इंच घेतलेलं आहे. आणि हे बघा, हुकलूक साईडला मी अशी क्रॉसमध्ये स्केलच्या सहाय्याने रेष आखून घेतलेली आहे आणि हे पार्ट मी कट केला. तर याची कटोरी ही वाढवायची साईडचं कसं, तर हे बघा, पहिल्यांदा मी 1.25 इंच घेतलं, यानंतर अर्धा इंचावरती मार्किंग केलं, यानंतर 0.75 इंचावरती मार्किंग केलं आणि यानंतर 1 इंचावरती आणि लास्टला जे आपण 1.25 इंच वाढवून घेतलेलं आहे. अशा प्रकारे मार्किंग करून मी पार्ट रेडी करून घेतला आणि सर्व पॉईंट जॉईंट केले, जेणेकरून आपल्याला तो आकार जास्त अवघड जात नाही. आणि हे बघा, अशा प्रकारे मी कटोरी वाढवून घेतली आणि ही कटिंग करून घेते.
तर 38 साईजची अशा प्रकारे कटोरी रेडी झालेली आहे. तर अशा प्रकारे सर्व पार्ट आपले कटिंग करून झाले. तर कसा वाटला व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.